Madha Loksabha मतदारसंघातून मी 2.5 लाख मतांच्या फरकाने निवडून येणार असल्याचा विश्वास रासपचे नेते महादेव जानकर यांनी व्यक्त केलाय. नेमकं जानकर काय म्हणाले ते पाहूयात. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सर्वच पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. भाजप आणि काँग्रेसनं जरी उमेदवार जाहीर केले असले तरी अद्याप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही. दरम्यान शरद पवारांनी आपल्या संभाव्य उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांनी माढा लोकसभेची जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना सोडल्याचं बोललं जात आहे. जवळपास त्यांचं नाव निश्चित झाल्याची चर्चा सुरू आहे. या बातमीला खुद्द महादेव जानकर यांनी देखील दुजोरा दिलाय. शरद पवार यांनी आपल्या पक्षाला जागा सोडल्याबद्दल जानकर यांनी त्यांचे आभार मानले. मी माढ्यातून 2.5 लाख मतांच्या फरकाने निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमचं रोखठोक महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा. तर नेमकं जानकर काय म्हणाले ते पाहूया. माढा लोकसभा संदर्भात महादेव जानकर यांच्याशी एका वृत्तवाहिनीने संवाद साधला. त्यावेळी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील पडद्यामागील गणितं नेमकी काय याबाबतची माहिती दिली. शरद पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला माढा लोकसभा मतदारसंघाची जागा सोडली आहे. अद्याप जागा वाटप झाले नसले तरी माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला दिली आहे. या मतदारसंघातून मी 2.5 लाख मतांनी निवडून येणार असल्याचंही यावेळी महादेव जानकर यांनी सांगितलंय. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी महाविकास आघाडीकडे 3 जागा मागितल्या होत्या. त्यातील शरद पवार यांच्या कोट्यातील एक जागा आम्हाला मिळाली असल्याचंही यावेळी जानकर म्हणाले. भाजपमध्ये मोठे खेळाडू आले, त्यांना छोट्या खेळाडूंची गरज राहिली नाही. मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. या जागेवर महाविकास आघाडी मला पाठिंबा देणार असल्याची माहिती महादेव जानकर यांनी दिली आहे. गेल्या 2 महिन्यापासून शरद पवार आणि माझी याबाबत चर्चा सुरू आहे. हे सर्व चर्चा सकारात्मक आहे. तुम्ही आमच्याबरोबर आलं तर चांगलं होईल असं शरद पवार म्हणाले असल्याचे जानकर यांनी सांगितलंय. राजकारणात कोण कोणाचा शत्रू नसतो. भाजपमध्ये मोठे खेळाडू आले म्हणून त्यांना आता छोट्या खेळाडूंची गरज लागत नाही. पण आम्हाला देखील आता छोटं राहायचं नाही, आम्हाला मोठं व्हायचं आहे असं जानकर म्हणाले. भाजपनं मित्रपक्ष संपवायचं काम केलंय. जनतेला पटलं तर महादेव जानकर खासदार होईल असंही ते म्हणाले. पुढे बोलताना जानकर म्हणाले की प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. मात्र रामराजे नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. हे दोन्हीही नेते माझे मार्गदर्शक आहेत. हे दोन्हीही नेते मला सहकार्य करतील यामध्ये तिळमात्र शंका नसल्याचं महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलंय.
धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र भाजपने त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांच्याऐवजी पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावर जानकर यांनी ही प्रतिक्रिया दिली.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.